काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, पंढरपूर. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 0221 8629. वाढदिवस हा आपल्या जीवनातील सर्वात खास दिवस असतो. वाढदिवसाचं औचित्य साधून अनेक जण नवनव्या संकल्पना करत असतात. त्याचप्रमाणे काल बहुजन समाजाचे कणखर व खमक्या नेतृत्व, बहुजन रयत परिषद जिल्हाध्यक्ष, NY phi ग्रुपचे सर्वेसर्वा स्वर्गीय भारत भालकेंचे विश्वासू नगरसेवक नागेश भाऊ यादव यांचा वाढदिवस कोणताही अनाठाई आणि वायफळ खर्च न करता विविध सामाजिक उपक्रमांनी NY phi group, Bahujan Rayat Parishad, advocate Kishorbhau Khilare, Nath Yadav, Dasharath Yadav, युवक नेते लोकेश यादव, दत्ता यादव, प्रसाद यादव, भाऊसाहेब कांबळे, आकाश यादव, अनिल भाईजी यादव, कालिदास खिलारे, संतोष खिलारेसह अनेक सदस्यांनी परिश्रम घेऊन पंढरपूर शहरात वाढदिवस साजरा करण्यात आला. यामध्ये 32 खोल्या, अनेक ठिकाणी वृक्षारोपण. पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे PI Vishwajit Ghodke साहेब व ठाकरे गटाचे शहर अध्यक्ष युवकराज गोणेवाडीकर, सामाजिक कार्यकर्ते रामभाऊ वाघमोडे, दत्ता वाघमारे, दत्ता थोरात, संतोष वाघमारे, मोहसिन बागवान, विशाल परमार आणि आलेल्या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी PI Ghodke यांनी बोलताना सांगितले, पर्यावरणाची समस्या दिवसेंदिवस वाढत आहे. निसर्ग मानवाला खूप काही देत असतो याची जाण ठेवून निसर्गाचं देणं आहे या कृतज्ञतेच्या भावनेतून प्रत्येक नागरिकांना पर्यावरणाचं रक्षण व संवर्धन करण्यासाठी आपापल्या क्षेत्रात वृक्षारोपण करून किमान एकतरी झाड लावावं असं प्रतिपादन करत PI Ghodke यांनी नगरसेवक नागेश भाऊ यादव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्या या सामाजिक कार्याचं कौतुक केलं. तसेच सामाजिक बांधिलकी जपत आपला वाढदिवस हा वृद्ध आणि ज्येष्ठांबरोबर साजरा व्हावा यासाठी गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रम इथं NY phi ग्रुपच्या व बहुजन समाजाच्या वतीनं मिष्टान्न भोजनाचं आयोजन करण्यात आले होते.
दैनंदिन जीवनातून, घरगुती कामातून महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी लाडक्या भावाकडून खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी समाजसेविका मनीषा नागेश यादव यांच्या अध्यक्षतेखाली प्रभागातील हजारो महिलांनी सहभाग नोंदवून खेळाचा आनंद लुटला. यावेळी स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक महिलेस कोणत्याही प्रकारचा दुजाभाव न करता लाडक्या बहिणींसाठी आकर्षक साडी देण्यात आल्या. नगरसेवक नागेश यादव हे प्रभागातील कर्तव्यदक्ष नगरसेवक म्हणून ओळखले जातात. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवून त्यांनी प्रभागात आपली छाप पाडली आहे. त्यामुळे प्रभागातील नागरिकांकडून नगरसेवक नागेश भाऊ यादव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत पुन्हा एकदा आगामी नगरपालिकेत प्रभागाचं नेतृत्व करण्याची संधी देणार असल्याचं अनेक महिला, ज्येष्ठ नागरिक आणि युवक कार्यकर्त्यांनी निर्धार केला. यावेळी NY5 ग्रुपचे सर्व सदस्य उपस्थित होते.